नमस्कार, स्टोरी टाईममध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आपण पुस्तक वाचतोय देशविदेशातील परिकथा आहे. त्यातल्या पहिल्या दोन गोष्टी वाचून झालेल्या आहेत. आज आता आपण वाचणार आहोत गोष्ट तिसरी, निळ्या तलावाची राणी. चला तर मग वाचूया निळ्या तलावाची राणी. गोष्ट तिसरी, निळ्या तलावाची राणी. अगदी अगदी गरीब होते हुरान आणि बेला. लहानपणापासूनच ते एकमेकांचे खेळगडी होते व शेजारी राहायचे. बेलाच्या आईने एखादे वेळी छानसा केक केला तर ती हुरानला आठवणीनं त्यातला तुकडा पाठवी व हुरानच्या आईनं एखादी मिठाई केली आणि बेला तिथे आली की जेवायलाच ती तिला ठेवून घ्यायची. पैसे नव्हते पण प्रेमभाव अगदी छान होता त्या दोन घरात. हुरान मोठा झाला, बेलाही आई एवढी उंच झाली. तशी त्यांचा विवाह त्यांच्या आयांनी ठरवला. फार छान प्रेमळ जोडपं होतं. पण काय दैवगती पहा, लग्न ठरले अन कसलासा ताप येऊन दोघांच्याही आया त्यात मरण पावल्या. जे काय घरात चार पैसे होते ते त्या दोघींच्या श्राद्धासाठीच लागले. फिरून हुरांजवळ धड कपडाही नाही की बेलाला पायातल्या पायता. ही काठीही तशी परीनं दिलेली आहे, जादूचीच. ही माणसाला कुठेही घेऊन जाऊ शकते. अन हा चाकू घे तुला.
मजजवळ आहे ना एक चाकू, हा आणखी कशाला? असू दे, हा वेगळ्या गुणाचा आहे. याचा स्पर्श झाला की शापाने भलभलती रूपं मिळालेल्यांचा शाप मोडतो व त्यांना पूर्वरूप मिळतं. तू दूर जाणार, तिकडे जादूगार फार, तेव्हा याचा उपयोग होईल. ही घंटा आणि ही काठी मी ठेवते मला. तू संकटात असलास की ही घंटा वाजू लागेल व मला ऐकू येईल. मी लगेच काठीवर बसून तिकडे तुला सोडवायला धाव घेईन हं. मग त्या दोघांनी डोळे पुशीत निरोप घेतला एकमेकांचा. खूप दिवस तो चालत होता. गावे, नद्या, टेकड्या, शहरे मागे पडत होती. पण त्याला भरपूर पगार देणारा कुणी धनवान माणूस भेटेना. अखेर एका खानावळीत त्याला लोकांची बोलणी ऐकू आली व त्यातून निळ्या तलावाची श्रीमंत राणी हे नाव वरचेवर कानी पडू लागले. तशी त्याने त्यांना ही कोण म्हणून विचारले. काय, तुम्हाला तिचं नावही माहीत नाही? फारच दुरून आलात वाटतं. इकडचं पाळण्यातलं पोरसुद्धा हसेल तुम्हाला, कारण त्यांनाही ठाऊक आहे राणी निळ्या तलावाची. असेल, पण मला नाही ठाऊक. सांगा, ही कोण आहे? ती एक परी आहे. तरुण देखणी तर आहेच, पण मुख्य म्हणजे अलोट द्रव्याची, संपत्तीची मालकीण पण आहे ती. जंगलातल्या साऱ्या राजा महाराजाहून श्रीमंत. तिच्याजवळचा हा प्रचंड खजिना मिळवायला खूप लोक तिकडे जातात. तुम्ही नका जाऊ हा, कारण ते जाणारे परत येत नाहीत. गेले की गेलेच. त्याचं काय होतं कोण जाणे. ठीक ठीक, मी जाऊन पाहून येणार त्या लोकांचं काय झालं ते, तो म्हणाला व त्याच्या मूर्खपणाला हसत का होईना पण लोकांनी त्याला निळ्या तलावाचा रस्ता दाखवला. प्रथम रानावनातून रस्ता व अखेर शेवटी समुद्रातून वाट होती ती. त्याला जलमार्गाने बरेच दूर जावे लागले. मग समोर एक हिरवेगार व प्रचंड बेट दिसले. तोच निळ्या तलावाचा प्रांत. तो तेथे उतरला. झाडाझुडांनी झाकलेले ते मोठे बेट व त्यापलीकडे एक निळेशार पाणी असलेला मोठा तलाव. फार सुंदर देखावा होता. जरा तलावात फिरून यावे का? पण कसे? तेथे एखादे होडगे पण नव्हते. तोवर एक हंस काठाशी झोपलेला त्याला दिसला.
खरे तर तो हंस नसून ती एक माणूस बसेल एवढी फळीची होडी होती, हंसाच्या आकाराची. त्याने आत पाऊल ठेवताच होडी आपोआप तलावातून फिरून येऊन एका अतिसुंदर राजवाड्यासारख्या घरासमोर थांबली. आहा, काय सुंदर घर! हुरान बघतच राहिला. शिंपल्याच्या आतल्या बाजूला जसे अनेक रंग झळकतात तसे सप्तरंगी घर व खरेच त्याला शिंपले, मोती, प्रवाळ इत्यादींच्या भिंती होत्या. समोरच जिना होता. त्याने तो चढायला सुरुवात करताच दरेक पायरीतून सुरेल आवाजही उठू लागले. बोलून चालून परीचे घर, तेथे सुंदरपणा होता तशी अद्भुत जादू पण दिसणारच. तो वर गेला व समोरच त्याने राणीला पाहिले. किती सुंदर होती ती! स्वर्गातली अप्सराच जणू एखादी. राणी उठून बसली व म्हणाली, तू कोण? हा रस्ता तुला कसा सापडला आणि तू कशासाठी आला आहेस? मी एक गरीब मनुष्य आपली कीर्ती ऐकून आलो. पोटापाण्याचा उद्योग करावा, चार पैसे मिळवावे म्हणून आलो. खूप लोकांनी वाट सांगितली. पोटापाण्याचा उद्योग? चल तर, न्याहारी तयार आहे, ती आधी घे पोटभर. छान दिसतोस, मी देईन तुला नोकरी, चल. न्याहारी झकासच होती. उंची सरबते व तऱ्हेतऱ्हेच्या मिठाया आणि केक्स. तो अगदी तृप्त झाला. राणी कुणी देवता तर नाही ना? राणीने त्याला विचारले, तुला पैसे मिळवायचे ते कशाला? मला लग्न करायचं आहे, एक नाणेही जवळ नाही, तो खेडवळ तरुण साधेपणे म्हणाला. राणी हसली आणि म्हणाली, अरे लग्न तर इथेही होऊ शकेल तुझं, तिकडे परत कशाला जायला हवं? म्हणजे? मी नाही समजलो राणी. ठीक, स्पष्टच सांगते. माझा नवरा मरून गेला आहे व मला परत लग्न करायचं आहे. तू एकदम पसंत आहेस मला, तर माझ्याशी तू लग्न कर की अर्ध्या संपत्तीचा तू मालक होशील. क्षणभर त्याला समजेच ना, पण हे खरं ऐकतो की स्वप्नात? मी अर्ध्या संपत्तीचा मालक? केवळ या सुंदरीशी लग्न केल्याने एवढे पैसे मिळणार? काय हरकत? अन मी तरी एवढा हिला पसंत कसा पडलो? हेच नवल म्हणायचं. एकदम त्याला आठवले गावातले लोक. गावातले लोक म्हणायचे, अगदी राजबिंडे रूप आहे हुरान तुझे, कुणीही राजकन्या खुशीनं माळ घालील. अन बेला म्हणे, तुमची दृष्ट काढायला हवी असे छान दिसता. अरे बेला! त्याला एकदम सारे आठवले.
बेलाशी लग्न करायचं आहे ना आपल्याला? मग इथे लग्न? या दुसऱ्या बाईशी? छे छे, भलतंच. पैशाच्या मागे लागून वाहत जाणारा होतो मी. चुकलंच माझं. माणसानं आपलं ध्येय विसरून नाही चालत. तो म्हणाला, मी एक गरीब मजूर आहे राणी. मला असं श्रीमंतीनं राहायला शिकायलाही वेळ द्या. आधी नोकरी द्या. विचार करायलाही 2-4 महिने हवेत. लगेच नको बाबा लग्न. ठीक, 2 महिन्यांनी सांग. तोवर माझा मित्र म्हणून राहा व पुढे सगळे तुझेच होणारे राज्य पाहून घे माझ्याबरोबर हिंडून. चल आता माझं मत्स्यालय बघायला, मजा वाटेल तुला. मी माशांना किती कसरती शिकवल्या आहेत त्या बघ. तिने माशांना तऱ्हेतऱ्हेचे नावे दिली होती असे दिसले. एका लहानशा कुंडात तऱ्हेतऱ्हेचे मासे होते. हातात एक लोखंडी तारांचे छोटे जाळे घेऊन ती तिकडे गेली. हुरान पाठीशी होताच. तिने हाका मारायला सुरुवात केली. या सावकार, राजे सरकार, जाळ्यात उंच उडी मारा पाहू. अरे मल्ला, तिकडे नाही, इकडे, जाळ्यात ये जाळ्यात. पुजारी बुवा, चला पोटपूजेला आमच्या. शिंपी दादा, लवकर उडी घ्या बघू. टपाटप एक एक मासा जाळ्यात उंच उडी मारून आला. घरी जाऊन तिने काही मासे पाण्यात सोडले व काही तळायला पाठवले. तेथून काहीतरी कुजबूज ऐकू येऊ लागली, कुणी हळू बोलावे तशी. कसला आवाज? त्याने प्रश्न विचारला. काही नाही, लाकडं पेटत आहेत, त्यांचा येतो असा आवाज. बरं बरं, हे बघ, मी स्नान करून येते, तू बैस येथेच आरामात बर का. ती गेली. तशी पाण्यात मासे सोडले होते त्यातून परत मधमाशी गुणगुणावी तसे शब्द उमटू लागले. शब्द नव्हतेच ते, नुसती गुणगुण. मासे व गुणगुणण्याचा आवाज. बापरे, माशांना तर आवाजच देवाने दिलेला नाही, मग ही गुणगुण कशी करतात हे मासे? शापित तर नाहीत? एकदम त्याला बेलाने दिलेल्या चाकूची आठवण आली. शापिताला याचा स्पर्श झाला की बस, त्याला पूर्वरूप प्राप्त होतं म्हणाली होती बेला, नाही का? त्याने त्या चाकूने हलकेच त्या माशांना स्पर्श केला व काय नवल, दोन देखणे तरुण त्याच्यासमोर उभे.
एक म्हणाला, हुरान, आम्हाला वाचव रे या राक्षसणीच्या हातून, दया कर. दुसरा म्हणाला, हुरान, तू कसा हिच्या तावडीत सापडलास, जीव घेऊन पळ. कोण राक्षसीण? ही परी सुंदरी? हुरानने विचारले. अरे कसली परी, तिनं सोंग घेतलंय सुरेख परीचं, पण ती महादुष्ट आहे. रोज मजेनं आमची शिकार करते. पण तुम्ही इथे कसे? तुझ्यासारखेच. श्रीमंत बेटात श्रीमंती मिळेल म्हणून आलो आम्ही. पैशांचा मोह भारी वाईट. आम्ही तर तिच्या गोड बोलण्याला फसून लग्न केले तिच्याशी. अन मग 8 दिवसात आम्हाला तिने मासे करून फेकलं कुंडात. तुझीही हीच गत होईल बाबा. ते निघून जाऊ लागले. पण परीने दाराआड उभे राहून सगळे ऐकले. तिने त्या दोघांवर लोखंडी जाळे फेकले व म्हटले, कुठे पळता? व्हा सरडे अन जा धावत बागेत. मग दोन सरडे सुरूसुरू पळत कुठे नाहीसे झाले. हे पाहून हुरानही पळून जाऊ लागला. तोवर त्याने शब्द ऐकले, अन तू हो बेडूक, भिकारडा क्षुद्र मनुष्य, जा बागेत खेळ. मग एक बेडूकही उड्या मारीत बागेत धावत सुटला व राणी खदखदून हसू लागली. तिची करमणूक यातच होती रोजची. दुष्टांना दुसऱ्यांचा छळ करण्यात व हाल पाहण्यातच गंमत वाटते ती अशी.
आता निळ्या तलावाच्या राणीनं हुरानला बेडूक केलंय. आता ह्या बेडकाच्या रूपातनं हुरानची सुटका कशी होणार? बेला त्याच्या मदतीला कशी येणार? बेलाच्या मदतीला अजून कोण कोण येणार? आणि निळ्या तलावाच्या राणीचं काय होणार? हे जाणून घेऊया आपण या गोष्टीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत शुभरात्री.